श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींचे प्रेरणा देणारे संदेश. स्वामी म्हणतात, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजून घ्यायला सुद्धा भाग्यच लागतं. मित्रांनो, शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे. आत्मा म्हणजेच ईश्वराचा अंश होय. आपलं कर्तव्य चोखपणे पार पाडणे ही सुद्धा ईश्वराचीच भक्ती आहे. लक्षात ठेव, सामर्थ्य गुरुवचनात असते, साधन म्हणून वापरलेल्या वस्तूत नाही. आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे. ज्याच्यात हे असतं त्याचं हृदय निर्मळ असतं. अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतो. स्वामी म्हणतात, समाधानी राहा, सुख मिळेल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. सहाय्य करा, सोबती मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. स्वामी म्हणतात, अरे तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचा किंवा सद्गुरूचा धीर देता, पण स्वतःचा मात्र त्यावर विश्वास नसतो. तुमच्या मनात संकल्प विकल्प उठतात, देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू. पण लहान मुलांच्या बाबतीत असं नसतं. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास असतो. त्यांची भक्ती निरागस आणि निरागस प्रेम एकनिष्ठ असते आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधला जातो. त्याला सर्व कामे टाकून भक्तांसाठी यावंच लागतं. देवावर विश्वास कसा करावा हे या लहान मुलांपासून मोठ्यांनी शिकलं पाहिजे, कारण त्यांच्यासारखं निरागस प्रेम करायला शिकलं पाहिजे. स्वामी म्हणतात, अरे जगाला उत्पन्न करणाऱ्या ईश्वराला तुम्ही त्याच्याच एका कृतीचा जीव घेऊन प्रसन्न करणार का? दगडाला प्रसन्न करायला जिवंत जीवाचा बळी देणार का? अरे असा अंधविश्वास ठेवू नका. भोंदू बाबाच्या आहारी जाऊ नका. सर्व जीव ईश्वराचे लेकरूच असतात. अरे लेकरूचा जीव घेऊन जगात कोणतीच माता प्रसन्न होणार नाही, मग देव कसा प्रसन्न होणार? मनुष्याच्या कार्यावरून देव प्रसन्न होतो. जर मनुष्यानं निरागस प्रेम, निस्वार्थ विश्वास देवावर ठेवला तर देव नक्कीच प्रसन्न होतो. मित्रांनो, स्वामी म्हणतात, गुरुचं बाह्यरूप पाहू नका, गुरुला मनाच्या डोळ्यांनी शोधा. आम्ही तुमच्या मध्येच आहोत. आपली कस्तुरी मृगासारखी गत करून घेऊ नका. अरे कशाला वनवन फिरतोस, परमानंदात राहा. ईश्वराचं रूप नाही, स्वरूप ओळखा.
तुमच्या भक्तीची ताकद एवढी वाढवा की भगवंताला सुद्धा तुमच्याकडे यायलाच पाहिजे. त्याशिवाय भगवंताकडेही दुसरा पर्याय नाही राहिला पाहिजे. देवाला हृदयात ठेवा, तेव्हा तो तुम्हाला त्याच्या हृदयात स्थान नक्कीच देईल. माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस ते तुला या रात्रीतच मिळेल. देव तुझी प्रार्थना ऐकत नाही असे समजू नकोस. शत्रू तुला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण देव त्यांचे रूपांतर तुझ्या भल्यासाठीच करत आहे. चिंता सोड आणि हे ऐक, मनातील इच्छा पूर्ण होईल. तुझ्या सर्व वेदना आणि तुझे भूतकाळातील दुःख दूर करायला देव तुझ्यासोबतच आहे. तुझे आयुष्य बदलायला 3 मिनिटेही पुरेसे आहेत. बघत राहा, देवाची सर्व वचने खरी होतील. तू कितीही चुका केल्यास तरी देव दयेने भरलेला आहे. आता नुकसानच सामना करावा लागत आहे, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार मार्गावर आहे. देव म्हणतो, जी चिंता तुला आत्ता त्रास देत आहे त्या चिंतेची आजची शेवटची रात्र ठरेल. तुझ्यावरील देवाचे प्रेम शुद्ध आहे. देव तुमच्या सर्व जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक धक्क्याचे रूपांतर उल्लेखनीय पुनरागमनात करेल. आगामी शनिवार आणि रविवार दरम्यानचे तुमचे जीवन कायमचे बदलेल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि पुढची 3 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची असतील. माझ्या प्रिय मुला, देव तुझ्यासाठी गोष्टी फिरवत आहे. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देईल. तुमच्या सर्व वेदनांवर उपचार करेल. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. जर तुला वाटत असेल की कशाला स्वामींचा उगाचच त्रास द्यायचा, कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू मला आता देत आहेस तुझ्या मनातलं काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स नक्की करा आणि स्वामींचे निस्सीम भक्त असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.